Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपण सगळे सोशल बिईंग्स आहोत. आपण एकमेकांवर अवलंबून राहतो, नो डाऊट. हां, तरी आपण अति कोणावरही अवलंबून राहू नये. का अति अवलंबून राहिलं की आपल्याला त्याचा खूप खूप त्रास होतो. माझं स्वतःचं एक्झाम्पल तुम्हाला मी सांगते. मी तर का नाही सगळ्याला ह्यांच्यावर अवलंबून राहायचे. मला कुठे लाईट बिल भरतात माहीत नव्हतं तेव्हा, म्हणजे ऑनलाईन वगैरे काही नव्हतं. कुठे पाणी बिल भरतात माहीत नव्हतं. एवढंच काय, गॅस संपला की नवीन सिलेंडर लावायला सुद्धा मला येत नव्हतं. का हे करायचे सगळी कामं, त्यामुळे मला कधी काही बघायला लागायचं नाही. सामान सुमान आणायचं, सगळी बाहेरची कामं हे करायचं. मी घरातला स्वयंपाक पाणी माझी ड्युटी. हां, घरातलं सगळं मी बघायची. घरातलं ह्यांना काही करायला लागत नव्हतं, पण बाकी मला काही माहीत नव्हतं. आणि तुम्हाला मी बोलले, ह्यांचं अचानक हार्ट फेलनं निधन झालं. नंतर काय झालं, लाईट बिल भरायचं कुठे भरतात मला माहीत नाही, पाणी बिल कुठे भरतात मला माहीत नाही. मला बाहेर जाऊन काही आणायला सुद्धा असं भीती वाटायची, म्हणजे कोण काय म्हणेल काय असं वाटायचं. नो डाऊट माझी जवळची माणसं आजूबाजूला होती. I overcame all those things. आणि नंतर तर मी मुलाबरोबरच आले, त्यामुळे हल्ली सगळं ऑनलाईन झाले, हल्ली काही कशाला जावं लागत नाही. पण अवलंबून दुसरेवर राहिलं प्रत्येक गोष्टीला आपल्याला जड जाते. एवढंच काय, कोणी गावाला गेलं असलं, ओके, तुम्ही अवलंबून राहता. तो माणूस चार दिवसासाठी आठ दिवसासाठी गावाला गेले, तुम्हाला किती अवघड जाणार नाही, खूप अवघड जाते. त्यामुळे कुठल्याही गोष्टीला आपण दुसऱ्यावर अति अवलंबून राहायचं नाही. तर कोणी असो, तुमचे मोलकरणीवर सुद्धा तुम्ही मोलकरणीवर अति अवलंबून राहिलात की काय होते, पहिली गोष्ट, ती तुमची गैरफायदा घेऊ शकते. दुसरी गोष्ट, तिचेशिवाय तुमचं नडते. मग तुम्ही तिला बोलवायला जाता तिचे घरापर्यंत, का ती फोन उचलत नाही, अगो काय झालं बाई, ये धावते, तुला जादा पगार घे पण ये. अशी परिस्थिती आपण येऊ द्यायची का? अशी परिस्थिती कशामुळे येते? आपण दुसरेवर अति अवलंबून राहिलं तर. नो डाऊट थोडाफार आपण अवलंबून राहतो, पण अति त्यांच्याशिवाय आपलं पान हलत नाही किंवा आपला दिवस उजाडणार नाही, असं एवढे प्रकारासाठी दुसरेवर अवलंबून राहायचं नाही. ओके, कुठलीही गोष्ट येत नसली तर ती शिकून घेऊया ना, तेत काय यायला लागेल हळूहळू. त्यामुळे बिलकुल अवलंबून दुसरेवर अति अवलंबून राहायचं नाही. इवन छोटे मुलांना सुद्धा आपण लहानपणीपासून त्यांना थोडंफार इंडिपेंडेंट करायला पाहिजे. नाही ते काही मुलांचं मी बघितलं हो, झोपायला सुद्धा त्यांना आई जवळ आल्याशिवाय त्यांना झोप येत नाही, ती झोपू शकत नाही. हे कशामुळे होते? हे अति डिपेंडन्समुळे. आणि असं दुसऱ्यावर डिपेंडेंट राहणाऱ्याला आपण इंग्लिशमध्ये पॅरासाईट म्हणतो. तुम्हाला माहीत आहे, पॅरासाईट म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून. एखाद वेल म्हणा, ती झाडाशिवाय पुढे जाऊ शकत नाही. असं आपण राहायचं का? असं राहिलं की काय होते? मेन आपली ग्रोथ थांबते, तुमची वाढ थांबते. त्यामुळे आपली वाढ व्हायला पाहिजे, आपलं ग्रोथ व्यवस्थित व्हायला पाहिजे. ते आपण इंडिपेंडेंटली राहायला शिकायला पाहिजे, शक्य एवढं इंडिपेंडेंट. इवन मुलांना अभ्यासात आपण बिलकुल पॅरासाईट बनवायचं नाही. आई येऊन जवळ बसल्याशिवाय त्याचा अभ्यासच होत नाही, तर अभ्यास करायला लागत नाही. नाही, त्याचं त्याला बसू द्या, त्याचं त्याला करायला शिकवा. एवढेच काय, आपण बऱ्याच वस्तूंचं सुद्धा पॅरासाइट्स बनतो. म्हणजे काय, त्या वस्तूशिवाय माझं नडते.
फॉर एक्झाम्पल, एखाद्या महिलेला टोमॅटोशिवाय चालतच नाही. टोमॅटो शंभर, दोनशे, तीनशे किती महाग होऊ देत, तिला टोमॅटो लागतोच. इवन सपोज टोमॅटो ते गावात मिळत नसला तरी ती मग काय करेल? हल्ली तुम्ही ऑनलाईन वगैरे मागवू शकता. पूर्वीचे काळी एवढ्या लांबसुद्धा कोणालाही पाठवू नये. एवढ्या आपण कुठल्याच गोष्टीसाठी अवलंबून राहायचं नाही. त्या गोष्टीशिवाय इझिली अवेलेबल असलं की okay, we will use it. Easily available नसली ती गोष्ट ते त्याच्याशिवाय आपण चालायला शिकायला पाहिजे. सपोज रिक्षा बंद आहेत, तुम्हाला अगदी जवळच मैत्रिणीकडे जायचं आहे, ओके, टू व्हीलर तुम्हाला चालवायला येत नाही, मग तेवढं तर आपल्याला चालत जायला यायला पाहिजे. मला काय म्हणायचं आहे, आपण स्वतःला तेवढं स्ट्रॉंग करायचं की आपण दुसरेवर अति अवलंबून राहायचं नाही. अति अवलंबून राहिलं की काय होते, अहो अमुकाला नाही माझं हे झालं नाही, तमुकाला नाही झालं नाही, आईला सवड नाही म्हणून माझा अभ्यास झाला नाही. नाही ना, असं करू नका ना. Learn to live on your own. Independent व्हायला शिका, पॅरासाइट्स बनू नका. आणि तुम्ही दुसरेवर कम्प्लिटली अवलंबून राहायला लागला की तुमचं कॉन्फिडन्स राहते का हो? सांगा बघू मला. तुम्ही कॉन्फिडेंट बनता? नाही. तुम्हाला कॉन्फिडन्स झिरो लेवलला येते. नाही अमुकाला नाही, मी काय करू? अहो आज आमच्याकडे इलेक्ट्रिसिटी नाही, काय करू? आज इंटरनेट नाही, काय करू? अहो थोडे वर्षापूर्वी ह्या गोष्टी नव्हत्या, पण काही नडत होतं का? नाही ना. But today we are used to it. त्यामुळे हे घडते. त्यामुळे ह्या कुठल्याही गोष्टींशिवाय आपल्याला राहायला यायला पाहिजे. मी असं म्हणत नाही कायम तुम्ही राहावा, नाहीये, पण एकाद दिवस, एकाद तास, दोन तास किंवा एकाद दिवस तुमची मोलकरीण आली नाही तरी तुम्हाला न कुरकुरता, न कंप्लेंट करता राहायला यायला पाहिजे. नाही ते तिला पण कळते, मॅडमांचं माझ्याशिवाय पान हलत नाही म्हणून, मग ती तुमची गैरफायदा घेऊ शकते. त्यामुळे हे सगळं आपल्याला टाळायचं असलं तर आपण कधी कोणावरही अति अवलंबून राहायचं नाही. स्वतःला स्वतःचे प्रमाणे जगायला शिकायचं. एखाद दिवस टोमॅटो मिळाला नाही बाजारात, काय बिघडलं? आपल्याला असं राहायला यायला पाहिजे आणि आपण प्रयत्नपूर्वक असं राहू शकतो. अच्छा, have a good day.